ताक पिण्याचे फायदे ताक प्यायल्यामुळे शरीर हायड्रेट राहतं ज्यामुळे शरीराची पाण्याची पातळी संतुलित राहण्यास मदत होते यासाठी ताकाचे फायदे जरूर जाणून घ्या एक उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्याचा हा एक चांगला मार्ग म्हणजे ताक पिणे होय एक ग्लास ताकात जिरे पावडर पुदिना कोथिंबीर आणि मीठ मिसळून प्यायल्याने तुमची तहान लगेच भागते दोन ज्या महिलांना मोनोपॉजच्या काळात अंगातून दाह जाणवतो त्यांनी नियमित ताप पिल्यास त्यांना नक्कीच आराम मिळू शकतो तीन नियमित चरबी शरीराची जाडी कमी होते ताकाचा महत्वाचा साठवलेला आमदोष कमी होतो चार ताकाचा रोजच्या आहारात समावेश केला असता प्रकृती चांगली राहते पाच नियमितपणे ताकाचे सेवन केल्यास ऍसिडिटीचा त्रास कमी होतो शरीरातील रक्त विसरण क्रिया ताकामुळे व्यवस्थित होते सहा ताक हे सर्व वयोगटातील सर्व व्यक्तींना पिण्यास उत्तम मानले जाते परंतु काही ठिकाणी पाच वर्षाखालील लहान मुलांना दही हे चांगले मानले जाते सात ताक पचनशक्ती सुधारण्यासाठी अगदी एखाद्या औषधाप्रमाणे काम करते कारण यामध्ये दह्यातील शरीरातील उत्तम असे बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असते ज्यामुळे तुमच्या आतड्यांना आराम मिळू शकतो आणि तुमची पचनशक्ती वाढते आठ ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी नियमित ताक पिणे फायदेशीर ठरते कारण ताकामुळे तुमच्या आतड्यांचे कार्य सुरळीत होते नऊ जे लोक नियमित ताक पितात त्यांना हाडांचे विकार अथवा दात दुखण्याचे प्रमाण कमी होते दहा शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढू लागल्यास रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे हृदयावर ताण येऊन हृदयविकार होतात मात्र जर तुम्ही नियमित ताक पीत असाल तर तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते ज्यामुळे हृदयविकाराचा धोका टाळता येतो अकरा जर तुम्ही दररोज ताक पीत असाल तर तुमचा रक्तदाब कमी होतो कारण ताकामध्ये रक्तदाब नियंत्रित ठेवणारे पोटॅशियम असते यासाठी उच्च रक्तदाब असणाऱ्या लोकांच्या आहारात ताक असायलाच हवे बारा ताक पिण्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारते ज्याचा परिणाम असा होतो की तुमच्या शरीरातील सर्व टॉक्सिन्स यामुळे बाहेर टाकले जातात त्याचप्रमाणे ताकातील लॅक्टिक तुमच्या त्वचेसाठी उत्तम ठरते ज्यामुळे तुमच्या त्वचेवर नैसर्गिक ग्लो येतो आणि त्वचा नितळ होते तेरा ज्यांना झटपट वजन कमी करायचं आहे त्यांनी त्यांच्या डाएटमध्ये ताकाचा समावेश जरूर करावा कारण ताकामुळे तुमचे वजन तर कमी होतेच शिवाय तुमचे पोषणही योग्य प्रमाणात होते व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद वरील माहिती आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन उपयुक्त माहितीसाठी व इंस्टाग्रामवर फॉलो करा व सबस्क्राईब करून सपोर्ट करा धन्यवाद